नमस्कार मंडळी, थोर साधू संतांच्या महाराष्ट्राची ओळख आता क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणारा महाराष्ट्र अशी होऊ लागली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि राज्याची सत्ता देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीने काबीज केली. नेमक्या याच काळात बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. भाजप पक्षाचे बूथ प्रमुख असणारे संतोष देशमुख यांचा खून अंगावर शहारे आणणारा होता. या प्रकरणामध्ये पोलिसांची हलगर्जीपणा नक्कीच दिसून आला. त्यामुळे गृह खात्याचा पदभार सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या महायुतीची पुरती नाचक्की झाली आहे. राज्यात ओरड झाल्यानंतर शेवटी काही पोलिसांना निलंबित केले असले तरी खरे आरोपी आजही फरार झालेले आहेत. महाराष्ट्र पोलिसांचे नाव त्यांच्या चांगल्या कामगिरीबद्दल देशात आदराने घेतले जात होते. मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांना महाराष्ट्र पोलिसांनी पळताभुई थोडी केली. मात्र याच पोलिसांना वाल्मिक कराड पंधरा ते वीस दिवसांनंतरही सापडत नाही. वाल्मिक कराड हा मोठा दहशतवादी आहे का? कसाबसारख्या दहशतवाद्याला आसमान दाखवणाऱ्या पोलिसांना कराड कसा काय सापडत नाही? पोलीस खाते कराड पुढे हतबल झाले आहेत का? पोलिसाचे हात कोणी बांधले आहेत का? असे अनेक प्रश्न महाराष्ट्रापुढे निर्माण होत आहेत. संतोष देशमुख प्रकरणातील ही झाली पहिली बाजू. आता पुढे पाहूया या प्रकरणाची दुसरी बाजू. बीड जिल्ह्याचे राजकारण गेली अनेक वर्ष मुंडे बहीण पंकजा आणि भाऊ धनंजय यांच्या भोवती फिरताना दिसते आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत हे दोन्ही भावंडे एकत्र प्रचार करताना दिसले असले तरी यापूर्वी दोघा बहीण भावामध्ये शहकाशाचे राजकारण बीड जिल्ह्याला पाहावयास मिळालेले आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा वारसा घेऊन पुढे निघालेल्या पंकजा मुंडे यांना विरोधी पक्षात असणाऱ्या धनंजय मुंडे यांच्याकडून कडाडून विरोध झाला. त्याचबरोबर स्वपक्षातील देवेंद्र फडणवीस यांनीही पंकजांना हस्ते परहस्ते अडचणीत आणण्याचा आटोकाट प्रयत्न झाल्याची चर्चा त्या त्यावेळी उघडपणे करण्यात आली. सरपंच दे संतोष देशमुख प्रकरणी धनंजय मुंडे पूर्ण अडचणीत आले आहेत. नव्याने स्थापन झालेल्या सरकारमध्ये स्वच्छ चारित्र्याचे मंत्री असावेत असा भाजप वरिष्ठांनी निरोप पाठवला. संतोष देशमुख प्रकरणाने डागाळले असताना धनंजय मुंडे यांना कसे काय मंत्रिपदाची शपथ देतात? याच भाजपने एकनाथ शिंदे यांच्या तीन माजी मंत्र्यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी मज्जाव केला. मात्र दुसरीकडे त्याच मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांची वर्णी लागते. हा दुजाभाव कशासाठी आणि कोणासाठी?
बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस असतील अथवा विरोधी पक्षाचे नाना पटोले व इतर आमदारांनी अधिवेशनामध्ये जोरजोराने ओरडून सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनातील आकाच्या आकालाही सोडू नका, खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा करा अशी मागणी केली. ज्यांचा खून झाला ते भाजपचे सक्रिय कार्यकर्ते असताना त्यांच्या कुटुंबाच्या आक्रोशाकडे दुर्लक्ष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या मंत्र्याची का पाठराखण करीत आहेत? भाजप पक्षाचा मुख्यमंत्री असताना भाजपच्या सरपंचाला न्याय मिळत नसेल तर अशा सत्तेचा उपयोग काय, असा साधा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांना पडू शकतो. मात्र याबाबत राज्यातील जाणकारांच्या मते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडे यांनाच मदत करतील, कारण धनंजय मुंडे बीडच्या राजकारणातून संपले तर पंकजा मुंडे यांना बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठा स्पेस तयार होईल आणि त्या पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिस्पर्धी बनतील. त्यामुळे एक वेळ धनंजय मुंडे यांना अभय दिल्याने सरकारची, पक्षाची बदनामी झालेली चालेल, मात्र पंकजा मुंडे यांना बीड जिल्ह्याचे राजकारण सोयीचे होऊ द्यायचे नाही. अशाच पद्धतीची राजनीती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अवलंबित असल्याचे दिसत आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणी राज्यात सध्या खूप मोठा आक्रोश वाढू लागला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस मोठमोठी घोषणा करून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करतील आणि जास्तच विरोध वाढला तर वा वाल्मिक कराडला अटक करतील, मात्र धनंजय मुंडे यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाहीत. त्यांनी या प्रकरणातून सही सलामत बाहेर काढतील अशीच राजकीय चर्चा सुरू आहे. सरपंच देशमुख प्रकरणी खऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्यास देवेंद्र फडणवीस हे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाऊ शकतील. अन्यथा धनंजय मुंडे यांना वाचवून फडणवीस पक्षांतर्गत राजकारणात अडकलेले मुख्यमंत्री अशी त्यांची ओळख होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात हे महाराष्ट्र पाहणार आहे. तूर्तास एवढेच. धन्यवाद.